मित्रांनो, भरपूर पौष्टिकता असलेली फळं निरोगी संतुलित आहाराचा अविभाज्य भाग आहेत. निसर्गाने आपल्याला असंख्य प्रकारची फळे दिली आहेत, जी आरोग्य वाढवतात आणि रोगांना प्रतिबंधित करतात. असंच एक अंडाकृती आकाराचं सुपर फ्रूट म्हणजे नाशपाती, ज्याला पेर या नावाने देखील ओळखलं जातं. हे फळ एकूणच आरोग्यासाठी एक पौष्टिक वरदान आहे आणि ते कसं हे आता आपण जाणून घेऊया. नाशपाती हे एक गोड फळ आहे. आकाराने सफरचंदापेक्षा थोडे मोठे असते आणि वरचा अर्धा भाग थोडा पातळ असतो आणि तळाशी गोलाकार असतो, ज्यामुळे त्याला पियर शेप म्हणतात. यावरूनच त्याला पेर हे नाव मिळालं. नाशपतीच्या फळाची बाह्य साल पातळ नाजूक असते, जी त्याच्या विविध प्रकारानुसार हिरवी, पांढरी, पिवळी किंवा लाल रंगाची असते आणि आत पांढरा मऊ लगदा असतो. हे सर्व खाण्यायोग्य असतं. अर्थात हे फळ सालीसकट खाल्लं जातं, परंतु मध्यभागी एक लहान गाभा असतो जो अधिक तंतुमय असतो आणि अनेकदा खाण्यायोग्य नसतो. गोड चव असलेलं हे फळ असंच कापून खाल्लं जातं किंवा सॅलडमध्ये घालता येतं. त्यापासून ज्यूस देखील बनवता येतो, स्मूदीमध्ये मिसळता येतं. तसंच याचा वापर पेस्ट्री, पाय व केक्स यामध्ये देखील केला जातो. जगभरात नाशपतीची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. पेरमध्ये देखील सफरचंदाप्रमाणेच अनेक आरोग्यदायी गुणधर्म व पोषक तत्वे असतात. नाशपतीचे हे फळ सुपर फूडपेक्षा कमी नाही. हे फळ वर्षभर उपलब्ध असतं. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत fibres, proteins, carbohydrates, potassium, vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin K, minerals आणि अँटीऑक्सिडंट्स. आता आपण हे फळ खाण्याचे फायदे देखील जाणून घेऊया. नाशपतीमध्ये लोह पुरेशा प्रमाणात आढळतं, ज्यामुळे शरीरातील रक्तभिसरण वाढतं आणि अशक्तपणा, थकवा इत्यादी समस्या कमी होण्यास मदत होते. पेर हे फळ रसाळ आहे, ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. हे आतड्यांमधून आणि यकृतातून विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतं, अर्थात डिटॉक्सिफिकेशनला मदत करतं. याच्या मदतीने तुमचं शरीर रोज स्वच्छ केलं जाऊ शकतं. यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं, जे शरीरातून सोडियम काढून टाकतं आणि रक्तदाबाची समस्या टाळता येते.
पेरमध्ये कॅलरीज कमी प्रमाणात असतात, तसंच यात पाण्याचं प्रमाण आणि फायबर्सचं प्रमाण जास्त असतं. वजन कमी करण्यासाठी हे एक उत्तम फळ बनतं, कारण यात कॅलरीजचं प्रमाण कमी असतं, तसंच फायबर्स मुबलक प्रमाणात असल्याने पोट भरलेलं राहतं व भूक कमी लागते. या फळातील व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादन वाढवतं. व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट असल्याने ते ऑक्सिडेटिव्ह डॅमेज दूर करतं आणि शरीरातील कार्य सुरळीत होण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी आणि खनिजे सारखी अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, जेणेकरून आपल्या शरीराला विविध रोगांविरुद्ध लढण्यासाठी चालना मिळते. नाशपतीत असलेल्या फायबर्समुळे आतड्यांची हालचाल सुलभ होते, ज्यामुळे व्यक्तीला बद्धकोष्ठतेची तक्रार होत नाही. याशिवाय नाशपतीमध्ये असलेले सोल्युबल फायबर्स आतड्यांचं आरोग्य सुधारून पचनाच्या समस्या दूर करण्यास मदत करतात. पेरचा एक महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे यात खनिजे असतात, जे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयविकारापासून आपलं रक्षण होण्यास मदत होते. इतर फळांच्या तुलनेत पेर खाल्ल्यास कोणतीही ॲलर्जी होण्याचं प्रमाण कमी असतं. हाडे निरोगी ठेवण्यासाठी आणि हाडांचा ठिसूळपणा रोखण्यासाठी पेर उपयुक्त ठरतं, कारण पेरमधून सहज कॅल्शियम मिळवता येतं. पेरमध्ये असलेले मोठ्या प्रमाणातील ग्लुकोज शरीरातील अशक्तपणा तात्काळ कमी करण्यास मदत करतं. नाशपतीमध्ये मुबलक प्रमाणात पाणी असल्याने ते तहान भागवण्यासाठी आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी एक उत्तम मार्ग बनतं. तर मित्रांनो, हे आहेत पेर खाण्याचे असंख्य फायदे. या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे सर्व फायदे पेर या फळाचे गुणधर्म आहेत. पण जर तुम्हाला एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचा वापर करायचा असल्यास प्रथम डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचा बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.